नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, रविवारी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार एका सभेला संबोधित करत होते. या सभेत बोलताना ते कांदा प्रश्नावर पण बोलले. सध्या कांद्याची आयातीचा मोठा प्रश्न हा महाराष्ट्रभर निर्माण झालेला आहे. याच्यावरही मित्रांनो अजित पवार यांनी आपले मत मांडले. असेही बोलल्या जाय की येणाऱ्या काळात कांदा निर्यात बंदी ही होऊ शकते, याबद्दलही अजित पवार हे मित्रांनो बोलले. तर मित्रांनो, या सभेत नेमकं कांदा प्रश्नावर अजित पवार काय म्हणाले हेच मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, अजित पवार यांनी सांगितलं की विरोधी पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीत कांदा प्रश्नावर हा मित्रांनो खोटा प्रचार केला, पण तुम्ही यावेळेस या खोट्या प्रचाराला बळी हे पडू नका. कांदा आयात ही सरकारने केलेली नाहीये आणि येणाऱ्या काळातही सरकार कांद्याची आयात ही करणार नाहीये, म्हणून कांद्याची आयात झाली हे मित्रांनो फुल चुकीची बातमी आहे असं अजित पवार यांनी सांगितलं. आणि त्यांनी मित्रांनो कांदा निर्यात बंदीबद्दल सांगितलं. ते म्हणाले, मी अमित शहा यांच्याशी बोललो आहे आणि त्यांना सांगितलं आहे की महाराष्ट्रात किंवा मित्रांनो संपूर्ण देशभरात आता येणाऱ्या काळात कांदा निर्यात बंदी ही करू नका. ते 21 जुलैला महाराष्ट्रात येणार आहे. ते आल्यानंतर त्यांना कांदा प्रश्नावर मी त्यांच्यासोबत अधिक सविस्तरपणे बोलणार आहे, पण येणाऱ्या काळात आता कांदा निर्यात बंदी ही होणार नाही याचा मी पूर्णपणे प्रयत्न हा करणार आहे असं मित्रांनो अजित पवार म्हणाले. ते म्हणाले मित्रांनो की ज्या प्रकारे जे कांद्याचे ग्राहक वर्ग आहे यांना ज्या समस्या असतात त्याच समस्या कांदा उत्पादकांनाही असतात. कांदा उत्पादकांनाही पिकवण्यासाठी खर्च लागतो, कांदा उत्पादकांनाही घर बाळ सर्व मित्रांनो सर्वांचा सांभाळ हा करावा लागतो, म्हणूनही त्यांना पुरेल तो भाव आम्ही देण्याचा प्रयत्न हा करणार आहोत आणि तसेच शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्याही थांबवण्याचा आमचा मित्रांनो प्रयत्न असणार आहे, हे अजित पवार एका सभेत बोलत असताना त्यांनी सांगितले. म्हणून त्यांचे मित्रांनो जे मुख्य मुद्दे होते ते म्हणजे कांदा आयात झालेली नाही आणि येणाऱ्या काळात कांदा आयात ही होणार नाही आणि आता येणाऱ्या काळात कांदा निर्यात बंदी पण होणार नाही, हे त्यांनी या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगितले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, खरोखरच कांद्याची आयात झाली आहे का की हे फक्त एक खोटी अफवा आहे? याबद्दल तुमचे प्रश्न तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.